या शिवमहापुराणाचं माहेरघर आहे प्रयाग. प्रयागाला आपण नुसतं ऐकतो माऊल्यांनो की त्रिवेणी संगम आहे, त्रिवेणी संगम आहे, आणि जहाजेमध्ये बसून स्नानाला मध्यभागी जावं लागतं तीर्थराज प्रयागाला. नदीत काठावर स्नान केलं तर पाणी खराब आहे, म्हणून ते नावाडी काय करतात, भक्ताला जहाजेमध्ये बसवतात आणि मध्यभागी अशी एक जागा केलेली आहे जिथे भक्ताला सहजतेनं आणि सुलभतेनं स्नान करता यावं या कारणानं. मग आपण पहा, अवलोकन करा, अवगाहन करा, अनुसरण करा, निरीक्षण करा, परीक्षण करा, लक्षात येईल गंगेचा रंग दिसतो वेगळा आणि यमुनेचा रंग दिसतो वेगळा. म्हणजे एक जी नदी आहे तिचा रंग दिसतो असा गढूळ पाण्यासारखा आणि दुसरी जी आहे तिचा रंग दिसतोय शुभ्र कापरासारखा पांढरा, आणि मग तिसरी आहे तर तिसरी दिसतच नाही. याचाच अर्थ तिसरी नदी जी आहे ती सरस्वती, ती गुप्त आहे तिथे. याचाच अर्थ संत सांगतायत ज्ञान हे गुप्तच असलं पाहिजे, जरी आहे तरी प्रकट करायचं नाही, कारण की ज्ञान अनाधिकारी व्यक्तीसमोर प्रकट केलं त्याचं महत्त्व राहणार नाही. ज्ञान हे अधिकारी श्रोत्यासमोर प्रकट केलं पाहिजे. जसं भगवान शंकरांनी ही शिवमहापुराणाची कथा सगळ्यात अगोदर पार्वतीला सांगितली का? पार्वतीमध्ये जिज्ञासू वृत्ती आहे, पिपासू वृत्ती आहे.